सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. थकबाकी देण्यासंदर्भात दोन अतिशय महत्त्वाचे आदेश काल निर्गमित झालेले आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. काय ते दोन महत्त्वाचे आदेश आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातले आहे, कसा आणि किती त्याचा आर्थिक फायदा होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. काल माननीय शिक्षण संचालक यांचे महत्त्वाचे आदेश निर्गमित झालेले आहे, ज्या आदेशानुसार सन चोवीस पंचवीसमध्ये ऑनलाईन प्राप्त थकीत देयके पडताळणी करून प्रशासकीय मान्यतेसाठी शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबतचा हा संपूर्ण आदेश काल निर्गमित झालेला आहे. या आदेशानुसार शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक या विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ज्यांचे थकीत देयके पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत शालार्थ प्रणालीवर ऑनलाईन सादर झालेले आहेत, अशा सर्व ऑनलाईन थकीत देयकाची आता निश्चितच येत्या काळामध्ये पूर्तता होणार आहे, तसा आदेश या पत्रामध्ये या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. यामध्ये स्पष्ट अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत की ज्या शाळांनी आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन थकीत देयके पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत शालार्थ प्रणालीवर सादर केलेले होते, असे सर्व थकीत देयके शिक्षणाधिकारी किंवा अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी माध्यमिक यांच्यामार्फत ते संचालनालय स्तरावर फॉरवर्ड होणं, ऑनलाईन सादर होणं अपेक्षित होतं, परंतु अद्याप तसं झालेलं नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांचे जे थकीत देयके बाकी आहेत ते तात्काळ पारित होणं अपेक्षित आहे आणि त्या संदर्भातला हा महत्त्वाचा आदेश आता निर्गमित करण्यात आलेला आहे. ज्या आदेशानुसार सन चोवीस पंचवीस मधील जे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यात आलेली आहेत त्या आता ऑनलाईन सादर करण्यात आलेल्या देयकासंदर्भात अधीक्षक वेतन पथक माध्यमिक सर्व यांनी शाळांकडून प्राप्त थकीत देयके विभागीय शिक्षण उपसंचालक संबंधित यांना सादर करायचा अंतिम दिनांक जो आहे तो दहा जानेवारी दोन हजार पंचवीस दिलेला आहे. पंधरा ऑक्टोबरपर्यंत शाळांकडनं जे देयके सादर झालेली आहेत ते आता माननीय उपसंचालक यांच्या स्तरावर सादर करण्यासाठीची दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांना देण्यात आलेली आहे आणि शिक्षण उपसंचालक यांच्याकडे प्राप्त होणारी जी देयके आहेत ते पुढील स्तरावर हे करण्यास पडताळणी करण्यासाठी किंवा अंतिम करण्यासाठी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत ज्या कर्मचाऱ्यांचे थकीत देयके शासन स्तरावर पेंडिंग आहेत ते निश्चितच आता पूर्णत्वास होणार आहे किंवा पूर्णत्वा पूर्ण होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. आजच्या दिवसातला दुसरा महत्त्वाचा आदेश आता आपण पाहणार आहोत. दुसरा महत्त्वाचा आदेश जो आहे तो थकीत मेडिकल बिलासंदर्भातला आहे. राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय अंतर्गत जे माध्यमिकचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत ज्यांचे मेडिकलचे बिलं थकीत आहेत, ऑनलाईन सादर झालेले आहेत परंतु ते अद्याप मिळालेले नाही, अशा सर्व कर्मचाऱ्यांचे थकीत देयके पारित करण्यासंदर्भातल्या सूचना या शासन आदेशामध्ये किंवा या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्या प्रती हे काल निर्गमित झालेलं हे पत्र आहे. या पत्रामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात वैद्यकीय देयके ऑनलाईन सादर करण्याची परवानगी देण्याबाबतचा संपूर्ण उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. याआधी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची जी ऑनलाईन वैद्यकीय देयके सादर झालेली होती ती सर्व काढण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे, परंतु तदनंतर सुद्धा काही ऑनलाईन देयके सादर करण्यात आलेली आहे. असे देयके सुद्धा आता पारित केली जावी त्या संदर्भातल्या सूचना या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहे. यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की जे काही पगाराव्यतिरिक्त अनुदान शिल्लक राहणार आहे त्या अनुदानामधून आता हे ऑनलाईन शालार्थ प्रणालीच्या अंतर्गत जे वैद्यकीय देयके सादर झालेली आहेत ते सुद्धा मंजूर करण्यात यावी असा उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच नवीन वर्षाच्या सुरुवातीला जे थकीत देयके शासनाकडे बाकी आहे ते मिळण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे, ज्यामुळे राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.